सगळ्यात पहिल्यांदा मी जनतेचे आभार मानतो की त्यांनी जनतेने राणेसाहेबांना निवडून दिलं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचे आभार मानतो की त्यांनी राणेसाहेब निवडून यावे यासाठी अपार मेहनत घेतली आणि त्याचा फलित आपल्या सर्वांना दिसत आहे. ही लढाई जिंकून एक इतिहास झालेला आहे. पहिल्यांदा ज्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि ते राणे साहेबांच्या नावाने निवडून आलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि देशामध्ये सुद्धा आज भाजपचे पंतप्रधान बसतील तर तो सुद्धा एक वेगळा आनंद आमच्या या मतदारसंघातील सर्व जनतेमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आहे. आता जर या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर सावंतवाडी शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाने भाजपला दूर ठेवलंय. 20 बूथपैकी 15 बूथवर भारतीय जनता पार्टी प्लस आहे आणि 5 बूथवर भारतीय जनता पार्टी मायनस आहे. पण जो मायनसचा जो रेशो आहे तो शेकडोच आहे. याचा अर्थ असा होतो की अल्पसंख्याक समाज सावंतवाडी शहरात आमच्याबरोबर राहिलेला नाही. मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकतो किंवा तुमच्याकडे ती प्रत आता पोहोचलीच असेल. 600-600चा मताचा फरक. त्याचप्रमाणे इतर संविधानाचा जो मुद्दा होता, जो विरोधकांनी उचलला होता, त्याचा फायदा सुद्धा या शहरात शिवसेनेला होताना, उद्धव सेनेला होताना दिसतो. पण यापुढे निश्चित अल्पसंख्याची मतं भाजपला सोडून जाऊ नये, तर त्यांचे जे काही गैरसमज असतील ते दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. आणि ही केसरकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा एक आता भविष्यात चॅलेंज आहे की आम्ही दोघं एकत्र असून एवढी मते कमी पडणं, 200चं लीड हे काही मोठी गोष्ट नाही. आम्हाला 2,000 ते 3 हजाराच्या लीडची अपेक्षा होती. ते नेमकं काय झालं याच्यावर 100% दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन मंथन करतील. आणि मी म्हटल्याप्रमाणे अल्पसंख्याकांचे जे 5 बूथ होते त्या ठिकाणी अल्पसंख्याक मोठ्या प्रमाणात होते, त्या ठिकाणी आम्हाला 10-12% 10-12% 120 आणि 709 असा भरपूर फरक आहे, किंवा 443 आणि 112 अशा प्रकारचे शेकडोच फरक दिसला. तर नेमकी काय भाजपची भूमिका अल्पसंख्याकांना आवडली नाही याचा निश्चितपणे विचार केला जाईल आणि तशा पद्धतीने आम्ही वरिष्ठांशी बोलणी करू. आता राहिला दुसरा विषय, माझं गाव मोठं आहे, ते मला 82% वोटिंग झालं. काही दिवसापूर्वी गावात 5 दिवस लाईट नव्हती, तरी 5 दिवस गावात लाईट नसली तरी मोढऱ्यातले माझे जे बांधव आहेत 100% माझ्या बाजूने राहतात, म्हणून 20 वर्ष मोढऱ्यामध्ये एक हाती सरपंच आमचा बसतोय. बोलू दे ना. आणि मला माझ्या नेत्यांनी संजू परब तू स्थानिक आहेस, त्याच्यामुळे ह्यावेळी आमदारकीसाठी माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि तू तयारीला लाग. त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून संजू तू कामाला लाग असे मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेले आहेत. पुढच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही. मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग. त्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून त्यापुढे आमदारकीची तयारी करेन आणि सावंतवाडी नगराध्यक्ष या नात्याने बघेन की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेन.
मायनॉरिटीमध्ये जे ख्रिश्चन मतदार येतात, ख्रिश्चन मतदारांचं ज्या शहरात प्राबल्य आहे, त्या भागात हे आहे, तिथे पण मतदान कमी झालेलं आहे.
ते अल्पसंख्यामध्ये ते पण आहे
म्हणजे अल्पसंख्याक फक्त मुस्लिमच नाही तर ख्रिश्चन लोकांची सुद्धा मतं म्हणजे कमी जाणवली मला,
अल्प ख्रिश्चन. त्याशिवाय आमचे जे SC लोक आहेत त्या बूथवर जरी गेला त्या ठिकाणी सुद्धा 213चं लीड त्यांना आहे.
तिथे कमी झाले.
पण साहेब, माझं एक म्हणणं आहे की तुम्ही आता एक बोलताना होता की 5 दिवस गावात लाईट नसली तरी आम्हाला लाईट भेटत नाही. याचं काय म्हणजे आम्हाला कॅल्क्युलेशन समजलं नाही.
हा, नाही नाही मी कॅल्क्युलेशन सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तीने सांगितलं होतं 5 दिवस गावात लाईट नाही तर काय करू शकले नाहीत, त्यांना मला असं सांगायचं आहे, गेली 20 वर्ष आता मला 82% मतं मिळाली, त्याच्यामुळे माझ्या गावात लाईट नसली ते संजू परब प्रयत्न होतं, सगळ्यांना माहिती आहे, असं कोणतरी येऊन सांगून
झालं सर, बरोबर.
नाही, इलेक्शन झालं
सोसायटी माजी सरपंच
असं
नाही. नाही साहेब, इलेक्शन झालं 7 तारीखला, लाईट गेली परवाच्या दिवशी.
माझा.
त्यामुळे काय सांगायचं आहे, त्याच्या आधी लाईटी गेलेल्या आहे, त्याच्या आधी अनेक असे झालेले आहे.
उदाहरण दिले आता, उदाहरण दिले.
तरी 20 वर्ष मी सांगेन तोच सरपंच बसलेला आहे.
उदाहरण दिलं समजा की समजा की बसतो का
कोणाला उभा केला तरी सरपंच बरोबर 22 वर्ष मी सरपंच बसवतो. ही माझी गावात ताकद आहे.
5 चक्कर 4 टर्म
22 वर्ष जिल्हा परिषद, आमदारकी वगैरे सगळ्यांना वोटिंग तिथे जास्त होतं. आज 445 एवढ्या छोट्याशा गावात 445 लीड आहे, 82% मतं मिळाली.
पण तुम्ही फक्त मडुऱ्यापुरते आहात की?
मडुऱ्यापुरती नाही, मडुऱ्यापुरती नाही, मडुऱ्यावर बोललं गेलं नाही.
हा, नाही, पण कोण बोललो?
म्हणून सांगितलं.
कोण
कोण बोललं?
कोण बोललो?
बोलले तो तुम्हीच छापून आणलं ना.
नाही नाही, कोणी नाही.
नाही नाही, आम्ही नाही छापलं. काय कुठे छापलं?
ज्यांनी छापलं ते लिहितील, ज्यांनी छापलं ते लिहितील, आहेत समोर माझ्या.
हा, तर ते तसं नाही, मग तुम्ही आमच्याकडे बोललात म्हणून आम्हाला वाटलं तुम्ही
हुशार राजकारणात
नाही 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 नाही, जे ज्यांनी लिहिलं ना, समजा उदाहरणार्थ राजेश नाईक, राजेश नाईकने जर लिहिलं असेल तर राजेश नाईक त्याच्यावर उत्तर देईल.
मडुऱ्यापुरते मर्यादित आहात. नाही, पण साहेब काय माहिती, आमचा पेपर वेगळा आहे. तुम्ही मडुरा म्हणून आम्हाला वाटलं विधानसभा पुन्हा मडुरा केली जाते की काय.
मी काय बोललो, मला माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस.
हा, म्हणजे ते आमदारकीकडे.
सांगितलं
माझ्या नेत्यांनी सांगितलं, माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस, स्थानिकाला यावेळी प्राधान्य दिलं जाईल,
ह्याच छाप, हीच हेडिंग, हीच हेडिंग.
नाही नाही नाही, पण नेत्यांनी पण काहीतरी कन्फ्युजन करून ठेवलं नाही तुम्हाला.
त्याच्यामुळे तू कामाला लाग. काय
तुम्ही नाही नाही नाही, जरा थांबा.
थांब रे,
तुम्ही स्थानिक आहात म्हणून म्हणजे इथून बाहेरून पुढे आलेत का इकडे की
हा,
म्हणजे तुम्हाला माहिती दे,
काम? नाही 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 नाही.
तुम्ही समजायला पाहिजे.
बाहेरून आलेल्यांना इथं आता संधी मिळणार नाही.
खरा रे, खरा नाही म्हणून सांग.
बाहेरून आलेल्यांना उगाच,
खरा नाही. थांब रे, तुमचं क्षेत्र आहे.
बाहेरून खूप आले, तुम्हाला सांगतो, बाहेरून मुंबईतनं शैलेंद्र परब येत आहेत,
नाही हे
बरोबर
शैलेश परब, पुण्यातनं आले आहेत,
बरोबर.
कणकवलीतनं आलेत, कुडाळातनं आलेत.
आले राजेश बरोबर, बाहेरून आलेले.
हे सगळे कोण स्थानिक नाहीत.
बरोबर.
पर्यटकांना स्थान नाही,
यांचा बाजार करून जायचं.
स्थानिकांना प्राधान्य, पर्यटकांना प्राधान्य नाही.
नाही, पण तुमच्या
हे असं म्हणू नको, पर्यटकांनी येऊचा बघूचा आणि
हे सगळे पर्यटक
ते पर्यटक शब्द नको.
जाऊचा.
तुमच्या नेत्यांचा आणि
असं म्हणू नको, असं म्हणू नको.
ते बोलले ना हो.
भाजपचा असा नारा आहे, एक
बोलले ना.
पर्यटकांना स्थान
देश एक व्यक्ती.
हो.
मग असं असताना तुम्ही म्हणजे ते पाकिस्तानातून आले आहेत का? तुमचं विधान असं दिसतं की ते स्थानिक आहेत, म्हणजे आपण
मी काय बोललो, या मतदार बघा, ह्या स्थानिक निवडणुका ज्या असतात किंवा ह्या असतात, त्या स्थानिक पातळीवर निवडल्या जातात. देशाची निवडणूक झाली,
नाही, पण भाजपचा
ते देश
स्थानिक नेतृत्व
नारा आहे.
पातळीवर ही या मतदारसंघात आम्ही सक्षम आहोत.
सक्षम असल्यामुळे बाहेरच्या लोकांना संधी नाही.
हो.
मी तुम्हाला उदाहरण देतो, दोन मिनिटं उदाहरण देतो.
हे संजू, स्थानिक नेतृत्व सक्षम असल्यामुळे
मुंबई, पुणे, कणकवली.
नाही नाही नाही, 2 मिनिटं ऐका हो, मी सांगतो,
माणगावचं नाही सांगणार, माणगावचा
स्थानिक नेतृत्व
मी काय सांगतो, दोन मिनिटं ऐका.
बाहेरचा.
अरे गप्प राहा.
ऐका रे, ऐका रे, ऐका रे जरा, ऐका ना जरा.
नाही, तुम्ही इकडे येऊन बसा, तुम्ही प्रेस घ्या. समजा तिकडे
बोलत आहे ना.
मी काय सांगतो नीट ऐका.
नाही, जरा थांबा ना.
सन्माननीय शिवराम दळवी या भागाचे 10 वर्ष आमदार होते.
बरोबर.
आज ते कुठे आहेत?
नाही, काय बाय नाही,
ते स्थानिक होते का? म्हणून स्थानिक पाहिजे. शिवराम राजे इथं होते, मटकर इथेच राहिले, प्रवीण भोसले इथंच राहिले, म्हणून स्थानिकांना प्राधान्य. जनतेच्या एकदा आमदार झाल्यानंतर जनतेची शेवटपर्यंत सेवा केली पाहिजे, म्हणून स्थानिक पाहिजे.
म्हणून तो स्थानिक पाहिजे.
साहेब,
नाही, पण ते तुम्ही एक सांगताय, पण 2019च्या 14च्या निवडणुकीत तुम्ही बाहेरचे कणकवलीच्या लोकांना मतदान झालं म्हणून आम्हालाच सांगला होता,
आणि तुम्ही
मी नाही बोलतो, मी बोलतो नाही,
त्यावेळी ते नव्हते का? त्यावेळी तुम्हीच मतदान लोकांना बोलावलं, तर ती चूक नाही का 19च्या?
2014 नाही, 19.
मी बोलतो.
हा,
हा बोल.
2019 याच्यामध्ये पक्षाने दिलेले आदेश आम्ही पाळले होते.
काल इकडे सांगितलं 5 मिनिटात तुम्ही
तुम्ही उगाच काहीतरी सांगू नका.
आता समजा पक्षाने आदेश पुन्हा दिले तर,
नाही पक्ष नव्हता,
सेना भाजप युती होती हो, काय
नाही नाही पक्ष नव्हता,
पक्षाने आदेश पुन्हा दिले तर
नव्हती, काय होती?
अपक्ष उमेदवार होते ते.
तुम्ही कुठे बघितले? एक फोटो दाखवा माझा अपक्ष प्रचार करताना,
नाही नाही तुम्ही होता ना, तुम्ही
काल नारायण राणेंनी विजयानंतर केसरकर आणि कार्यकर्त्यांचे आभार मानताना काही आप्तसुतियांचा उल्लेख केला.
किंवा एक माझं हे दाखवा.
ते आप्तसुतीय सावंतवाडीत आहे का, म्हणूनच लीड कमी पडलं
सावंतवाडीत 31,000चं लेण मिळालं, कमी कसं पडलं?
का? शहराबद्दल मी बोलतोय.
शहरामध्ये तुम्हाला कारण दिलं, अल्पसंख्याकांनी आम्हाला बाजूला ठेवलं. हे सगळे 5 जे त्यांचे बूथ होते त्या 5 बूथवर आम्ही शेकडोनी मागे आहोत, त्याचा फटका बसला.
आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे सेना आणि भाजप किती आहे, म्हणजे महाराष्ट्रात महायुतीची महायुती आहे, असं असताना ते ह्या विधानसभा मतदारसंघात सध्याचे प्रेसिडेंट आमदार आहेत, मग तुम्ही असं असताना तिकिटाची मागणी कशी करायची?
100% मागण्याचा अधिकार आहे. 6 महिन्याने काय होईल मी आज सांगू शकत नाही.
काय सांगता येत त्यांनी पक्षात सांगितलं.
भारतीय जनता पार्टीचं मी स्थानिक आहे, बीजेपीकडे मी उमेदवारी मागणार आणि ठामपणे मागणार आणि दिला तर निवडून येणार.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही
मी स्थानिक गावात 20 वर्ष काम करतोय, पर्यटक म्हणून तर मी आलो नाहीये.
आलो नाही, बरोबर.
पण नाही तुमच्या पक्ष विधानसभा पक्ष निरीक्षक म्हणजे प्रमुख आहेत त्यांनी असं म्हटलं, संजू परबने मागलं छानच आहे, बरंच आहे, पण संदीप नेमळेकरांनी मागावी, यांनी मागावी, भाजप चांगला पक्ष आहे, त्यांनी असं म्हटलंय.
पाणी घेऊन जायचं.
मागावी मागावी, मी माझं बोललो.
इच्छुकांची संख्या मोठी आहे.
मला मला
बंद कर.